नगरसेवक हे तरुण असावेत, कर्तबगार असावेत आणि या मोहोळ नगरपालिकेची महिला ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने <clears throat> मागासवर्गीय महिला असावी असा आग्रह आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा राहणार आहे. तरी फक्त या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीने या एवढ्याच कार्यकर्त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी उभा आहे. या ठिकाणी तालुकाध्यक्षांनी बोलत असताना सुरुवातीला त्यांच्या कामाबद्दल उल्लेख केला, त्यांना काढण्याबद्दलचा विषय मांडला, परंतु विनय पाटलांना सांगेन, आता आठ दिवसापूर्वी पक्ष सचिनसोबत आमची मीटिंग झाली, त्या बैठकीला मी होतो आणि पुन्हा तुम्हाला काढण्याबद्दलचा विषय त्या ठिकाणी आला, तो मी काढायला नव्हता होता, पण त्यांना आश्वस्त करण्यासाठी सांगतोय. त्यावेळेला भैयासाहेब उठले आणि म्हणाले की आपल्याला तालुकाध्यक्ष बदलता येणार नाही, आपण त्यांना आताच नेमलंय, त्यांना आपण पुढे कंटिन्यू केलं पाहिजे. त्या ठिकाणी मी देखील म्हटलं की नाही साहेब, तो तालुकाध्यक्ष चांगला काम करतोय, त्याला आपल्याला बदलता येणार नाही, आपण त्याला कंटिन्यू करा. म्हणजे भैयासाहेबांसारखा नेता जो कार्यकर्ता काम करतोय त्याच्या मागे अगदी वरच्या वरिष्ठ पातळीवर स्वतःचे शब्द वापरतो, स्वतःचं वजन वापरतो, अशा नेत्यासोबत नाही जायचं तर कोणासोबत राहायचं? त्यामुळे आता आपल्याला नेता सापडलाय, आपण कार्यकर्ते आहोत, नेत्यांचं मार्गदर्शन, पवार साहेबांचे विचार आणि आपली खऱ्या कार्यकर्त्यांची ताकद मिळून मोहोळ नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आघाडी हो न हो, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची सत्ता आणायचीच आणि आणायची, अशा जिद्दीने आणि अशा आत्मविश्वासाने आपण सर्व काम करूया. या ठिकाणी आयोजकांनी बोलून मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि भैयासाहेबांचे विशेष करून आभार मानतो. लोकसभेसारखा एवढा मोठा मतदारसंघ माढाचा त्यांचा असताना देखील तो माढा लोकसभा मतदारसंघ सांभाळ सांभाळत सांभाळत ते मोहोळसारख्या ठिकाणी पण लक्ष घालतात, आजूबाजूच्या तालुक्यात सुद्धा लक्ष घालतात. त्यामुळे त्यांच्यासारख्या नेत्यांचा आपण मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेऊन आम्ही मोहिते पाटील साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली या मोहोळ तालुक्यामध्ये काम करणार अशा पद्धतीची ग्वाही या मीटिंगच्या बैठकीच्या निमित्ताने देतो आणि आयोगाच्या आयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.